भिवंडी नाशिक बायपास रस्त्यावरील बंद खारेगाव टोलनाका आणि बॉम्बे ढाबा हॉटेलजवळील पुलाच्या दोन्ही लेनच्या मध्यभागी असलेला सिमेंट स्लॅब आज खाडीत कोसळल्याची घटना घडली. सुदैवाने या घटनेत कोणतीही कोणीही जखमी, अपघात किंवा मृत्यूची नोंद झाली नाही. हा मार्ग यापूर्वी टोलनाका रस्ता म्हणून ओळखला जात होता. स्थानिक प्रशासनानं त्वरित घटनास्थळी धाव घेतली आणि वाहतुकीची व्यवस्था सुरळीत ठेवण्याकरिता उपाययोजना केल्या. संबंधित विभागांनी पुलाच्या संरचनेची तपासणी करून आवश्यक दुरुस्तीचं काम हाती घेतले. नागरिकांनी या मार्गावरून प्रवास करताना सावधगिरी बाळगावी आणि प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं असं आवाहन करण्यात आले.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत स्वामित्व योजनेच्या प्रॉपर्टी कार्डचं वितरण. ठाणे जिल्ह्यातील जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत स्वामित्व योजनेच्या प्रॉपर्टी कार्डचं वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन माध्यमातून देशभरातील पन्नास हजार गावांमधील पासष्ट लाख ग्रामस्थांना प्रॉपर्टी कार्डचं वितरण केलं. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या भाषणात हा दिवस महाराष्ट्र आणि देशासाठी ऐतिहासिक असल्याचं सांगितलं. स्वामित्व योजनेमुळे जागेची हद्द, घरांची हद्द आणि सीमांकन याबद्दलचे वाद संपुष्टात येतील, तसंच प्रत्येकाला मालकी हक्क मिळेल तसं त्यांनी नमूद केलं. प्रॉपर्टी कार्डमुळे नागरिकांना बँक कर्ज मिळवणंही सुलभ होईल आणि अनेकांनी या सुविधेचा वापर करून व्यवसाय सुरू केले. शिंदे यांनी पूर्वीच्या सरकारांवर टीका करताना पन्नास ते साठ वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, ज्यांनी देशातील लोकांना वंचित ठेवलं, परंतु पंतप्रधान मोदी यांनी अनेक योजना सुरू करून गावांच्या समृद्धीला चालना दिल्याचं सांगितलं.
गाव समृद्ध झालं की देश समृद्ध होतो, म्हणून देशाचा विकास गावांपासून सुरू करायला हवा, असंही त्यांनी अधोरेखित केलं. स्वामित्व योजना लोकांसाठी संजीवनी ठरेल अशी अपेक्षाही शिंदे यांनी व्यक्त केली. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे तसंच इतर मान्यवर पदाधिकारी, शासकीय अधिकारी, कर्मचारी, जिल्ह्यातील लाभार्थी, शेतकरी, उद्योजक आणि नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खरं म्हणजे हे जरा बंद करा. आजचा दिवस फक्त महाराष्ट्रासाठी नाही, देशभरातल्या लोकांसाठी ऐतिहासिक आहे. कारण स्वामित्व योजना प्रॉपर्टी कार्डचं वाटप आज ऑनलाईन पद्धतीने आदरणीय प्रधानमंत्री मोदी यांनी केलं. जवळपास पन्नास हजार गावांमध्ये पासष्ट लाख ग्रामस्थांना या प्रॉपर्टी कार्डचं वितरण झालेलं आहे. आणि यामध्ये आपल्या जागेची, आपल्या घराची हद्द, सीमांकन या बाबतीमध्ये वादविवाद नेहमी असायचे, ते आज संपुष्टात येतील. आणि त्याचबरोबर प्रॉपर्टी कार्ड मिळाल्यामुळे खऱ्या अर्थाने एक मालकी हक्क जो आहे तो प्रत्येकाला मिळेल. आणि अनेक जे लाभार्थी आहेत त्यांनी देखील आपल्या मनोगतांमधून सांगितलं, एखादा व्यवसाय करायचा असेल तर लोन मिळत नव्हतं आणि त्यामध्ये या प्रॉपर्टी कार्डमुळे अनेक लोकांनी लोन घेतलं, आपले व्यवसाय सुरू केले आणि त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर प्रगती केलेली आहे. त्यामुळे हे स्वामित्व योजना जी आहे, प्रॉपर्टी कार्ड वाटप, ही अतिशय ऐतिहासिक योजना आहे. आणि खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून यापूर्वीच करायला पाहिजे होती, परंतु पन्नास साठ वर्ष जे काँग्रेस सरकार होतं त्यांनी या देशातल्या लोकांना वंचित ठेवलं. परंतु दोन हजार चौदा पासून आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आल्यानंतर त्यांनी अनेक योजना सुरू केल्या आणि दोन हजार बावीस मध्ये या योजनेचा देखील सुरुवात केली आणि आज त्याचा मूर्तरूप या ठिकाणी आलेला आहे.
चिरीमिरीची अपेक्षा नको, पगारात भागवा, महाराष्ट्र राजपत्रित अधिकारी महासंघाचा अधिकाऱ्यांना घरचा आहेर.
सरकारी काम आणि सहा महिने थांब या कार्यपद्धतीचं आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली असून चिरीमिरी दिल्याशिवाय अथवा वजन ठेवल्याशिवाय शासकीय यंत्रणा हलत नाही अशी जनतेची धारणा झाली आहे. जनतेची ही धारणा बदलण्यासाठी किंबहुना लोकाभिमुख पारदर्शक कारभारासाठी चिरीमिरीची अपेक्षा न करता पगारात भागवा असा घरचा आहेर महाराष्ट्र राजपत्रित अधिकारी महासंघानं दिला आहे. राज्यभर हे अभियान अंगीकारून नवा महाराष्ट्र घडवण्याचा संकल्प महासंघानं सोडल्याची माहिती काल महासंघाचे सल्लागार ग दि कुलथे यांनी एका पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्र राजपत्रित अधिकारी महासंघ आणि ठाणे जिल्हा समन्वय समिती आयोजित राजपत्रित अधिकाऱ्यांची बैठक शुक्रवारी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. या निमित्तानं पगारात भागवा संकल्प कार्यसंस्कृतीचा ध्यास राज्याच्या विकासाचा या राज्यस्तरीय अभियानाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते घडीपुस्तिकेच्या प्रकाशनानं करण्यात आलं. या बैठकीस महासंघाचे अध्यक्ष विनोद देसाई तसंच राज्यस्तरीय पदाधिकारी आणि ठाणे ठाणे समन्वय समितीचे नवनियुक्त अध्यक्ष डॉक्टर संदीप माने आणि विविध विभागांचे प्रमुख अधिकारीही उपस्थित होते. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत कुलथे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना अधिकाऱ्यांसाठी पगारामध्ये भागवा हे महासंघाचे थोडे बोचरे अभियान असल्याचं सांगितलं. काही अधिकारी खरंच पगारात भागवत नाही असं होता कामा नये. तुम्हाला जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पगार मिळतो तेव्हा त्यांच्या प्रश्नांसाठी जर तुम्ही अपेक्षा बाळगली तर शासनाची प्रतिमा खराब होते. त्यामुळेच महासंघानं राज्यभर पगारात भागवा अभियान राबवत असल्याचं कुलथे यांनी सांगितलं. तसंच चिरीमिरी घेताना सापडलात तर कोणालाही पाठीशी घालणार नाही, अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना कडक शिक्षा द्यावी या मताचं असल्याची पुष्टीही कुलथे यांनी यावेळी जोडली. ठाण्यातील टेंभीनाका येथील कार्यालयात काल समाजसेवक विकास दाभाडे यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी ठाण्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. विकास दाभाडे यांनी ठाणे महापालिकेचे उपायुक्त महेश आहेर यांच्या समवेत केक कापून आपला वाढदिवस साजरा केला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं टेंभीनाका परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. ठाणे, नवी मुंबई आणि मुंबईतील प्रसिद्ध उद्योजक, समाजसेवक आणि नागरिकांनी एकत्र येऊन विकास दाभाडे यांना शुभेच्छांचा वर्षाव केला.
दाभाडे यांच्या समाजसेवेचा गौरव करत अनेक मान्यवरांनी त्यांच्या कार्याबद्दल प्रशंसा व्यक्त केली. या सोहळ्यामुळे टेंभीनाका परिसरात उत्साहाचं आणि जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं होतं. सामाजिक उपक्रमांमध्ये योगदान देणाऱ्या विकास दाभाडे यांच्या कामाचा ठसा समाजमनावर उमटलाय. वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी उपस्थित सर्व मान्यवर आणि नागरिकांचे आभार मानले. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ठाण्यातील विविध सामाजिक घटकांना एकत्र येण्याची संधी मिळाली आणि समाजसेवेचा हा प्रेरणादायी सोहळा यशस्वीरित्या पार पडला.